नमस्कार. तर तुम्ही सगळे म्हणत असाल की ताईचा व्हिडिओ का नाही येते, काय झालं बाबा, ताई कुठे, काय झालं, दोन दिवस झालं, कुणाला काय झालंय का? तर कुणाला काही नाही झालेलं, सगळे चांगले आहेत, आनंदात आहेत. पण ताईच्या मागं जे कामं निघतायत त्या कामाबद्दलची थोडीशी आज मी माहिती देणार आहे. छकुली बसलेली आहे, तिकडं भामा आजी बसले, इकडं भंडारी बसलेत. राकेश कसा लोळतोय ते दाखवते तुम्हाला मी खाली काय करतोय राकेश. तर राकेश खालीच इथं पडला होता आडवा. काय चाललं राकेश, झाले का झोप? छकुले झोप झाली का?
हो नाही झोप गरम
लय गरम होतंय ना, कसं तरी होतंय, कासावीस होतोय जीव.
नाही झोप.
ऊनच तसलं, ऊनच तसलं, नुसती गरम हवा
आ
हा
मारते.
कस काय करायचं, लय गरम हवा मारते ना
जरा पण असंच बसलो मी तुमच्या काही. हा लय गरम हवा आहे आई.
का?
कालपासून एक वाजून गेले तवाला आवर आम्ही.
हा का?
बस दोघे आम्ही.
आता म्हणलं दोन चार दिवस झालं तुमचे जे काही लोक वा वाट बघतायत तुम्हाला बघण्याची, व्हिडिओ टाकला नाही ना, मुंबई पुणे सगळे अख्खे महाराष्ट्रातली लोक बघतात ना तुम्हाला,
कोण? हा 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 हा
मग
मग टाकायला पाहिजे ना त्यांच्यासाठी व्हिडिओ, आहे का
हा, मग
टाकाय पाहिजे
नाही?
आई तुझ्यासाठी सगळ्याला आम्ही माहिती झालं आई
मग
कुणासाठी?
तुझ्यासाठी.
तुमच्यासाठी.
बघा आई, बघा कोणत्यासाठी बघ, तू सगळ्याला टाकून दिलं आम्हाला, सगळे बघून राहिलं बघा. हे चकुले, हे चकुले.
लय बोलाय तुमची छकुली हुशार आहे, म्हणून तर आता सगळे म्हणाले छकुली का दिसत नाही, छकुली का दिसत नाही.
हा? मी म्हणते आई टाकते.
हा आज म्हणलं टाकू आता व्हिडिओ.
काल ती पोरगी लहान पोरगी चकुले म्हणते. मग आई जेव ना, जेव.
तर हा जेवणार आहे, जेवणार आहे.
आता तर आले तिथे.
आज दुस तिसरा दिवस आहे व्हिडिओ नाही गेलेला, तर आज टाकू आपण.
हो हो हा जेव, जेवा जेव.
तर आता जेवायचं, आताच आले मी. आणि तर ताई काय म्हणते तब्येत बरी आहे ना?
बरी आहे. होय.
आराम करा, आराम करा.
हा आराम. आई आता तुम्ही जेवण घ्यायचं.
जेवणार आहे, सगळ्याला माझ्या जेवणाची काळजी असते.
हा आता आई
हा मंगलमावशी आमचा आराम चालू आहे इकडं. ती एकटी बिचारी शांत असते आपलं, एक नाही दोन नाही काय नाही, झोपलेली आहे ती.
आली आई
तुम्ही पण झोपा इकडं.
आता उन्हातून आली बाय बाय.
आपल्याला खुशी केली आता आई.
हा
हा हा, जेवण नाही काय नाही.
उन्हाचा ऊन कसलं लागतंय.
आणि आणि पोट आम्ही भरलं.
जेवल ग मी, किती घरानं
हा तुम्हाला कोण विचारलं?
हा
विचारते आई सांग.
तुम्ही
आहे की आपण.
नाही काय हा, मग आता आम्ही म्हणून राहिला ना, जेवण नाही काय नाही. हा उन्हातून आली.
हो, कसलं ऊन लागतंय माझ्या बायला.
हा आता आपल्याला बोलायला आली आई. हा बघा मग आता जेवा आई.
मग आता जेव्हा गोळ्या खाऊन आराम करा, सहा वाजताच बाहेर या.
थोडं थोडं आराम कर. हा नाही खरंच आहे, झोप जेवण झोप आराम.
नाही झोपत.
नाही झोप
विचार डोक्यात विचार.
ती म्हातारीला गेला काय ती अजिबात बघा.
कुठे म्हातारीला? तर तेच मला थोडंसं सांगायचंय, तर तुम्ही सांगू दिलं तर ना.
हो अय्यो, सांगा.
सांग सांग.
<laughs>
आम्हाला माहित नाही.
व्हिडिओच्या माध्यमातून आपण खूप लोकांमध्ये जातोय, तर तसंच काही लोक आपल्याला फोन नंबर घेऊन फोन करतात की ताई गरज आहे मदतीची, आजी आजोबा आहेत, तर आपण त्यांच्या घरापर्यंत जातोय आणि विचारपूसही करतोय. तर असं झालं एक दोन ठिकाणी आणि तिथं नातेवाईक वगैरे निघाले, मग तिथल्या तिथं आम्ही त्यांना समजावून छानपैकी सगळं करून आम्ही आपला पुढचा मार्ग धरला. तर असे काही बरेचसे वृद्ध आजी आजोबा आहेत, ते एकटे असतील किंवा त्यांना कोणी बघणारं नसेल, तर तुम्ही आम्हाला कळवा, आपण त्यांचं काय जितके आपल्याला जमेल तितकी मदत करू. आणि आपण रस्त्यावरच्या लोकांसाठी तर मदत नेहमी करतो. तर तुम्हालाही कुठं आजी आजोबा रस्त्यावर बसले ते क्या कडेला, त्यांना होत नाहीये, त्यांना कळत नाही बाबा आता की कुठं जायचंय काय करायचंय, तर त्यांना आपण नक्की मदत करू. ते तर पहिलं काम आहे आपलं. जे निराधार आजी आजोबा जर रस्त्यावर असतील कुठं, तर त्यांच्यासाठी आपण जेवढा आपल्याकडून होईल तितका प्रयत्न करून त्यांना घरी घेऊन येणार आहोत आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये. तेही आपण काम करणार आहोत. पण त्याच्यामध्ये जे आपल्याला जे काही नियमाने बसतात त्यामध्येच आपण सगळे कामं करणार आहोत. कारण मनोरुग्ण वगैरे काही असतील, काही डिस्टर्ब असतील तर त्यांना आपण घेऊ शकत नाही. पण एखादे आजी आजोबा जर व्यवस्थित आहेत, उठता बसता येत नाही ठीक आहे, पण त्यांना आधाराची गरज आहे, त्यांना कुठेतरी कुठल्या तरी आश्रमात त्यांना हे करायचे, तर त्यांच्यासाठी आपण काम करत आहोत. तुम्हालाही कुठं दिसले आजी आजोबा तर तुम्ही नक्की मला कळवा की ताई इकडं आजी आजोबा आहेत पुण्यामध्ये, तर तुम्ही येऊन घेऊन जाऊ शकता का त्यांना, त्यांची मदत करू शकता का? तर नक्की मी होईल तितकी प्रयत्न करेल, मदत करेल त्यांची, आणि त्यांना आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये आधार देण्याचाही आपण नक्की प्रयत्न करू. तर आम्ही एक काम सुरुवात केलेलं आहे, मी आणि रोहित. आता सध्या तरी आम्ही दोघंही बाईकवरती फिरतो, गाडीवरती, की बाबा रोहित ज्या ज्या ठिकाणी गरज आहे वृद्धांपर्यंत आपल्याला पोहोचायचे बाबा, तर आपण तिथपर्यंत जाऊया आणि तिथं जाऊन जितकी आपल्याला मदत करता येईल तितकी करूया आपण. तर आता काही वृद्ध आजी आजोबा पण घरी पण असतील, त्यांना घर असेल स्वतःचं, पण त्यांना किराणा माल किंवा त्यांना बाकीच्या काही गोष्टी, औषध गोळ्या किंवा त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं असेल तर तेही आम्हाला कळलं, तर आम्ही ते नक्की त्यांचं सगळं करू, त्यांच्या तिथं जाऊन त्यांची चौकशी करू आणि त्यांचं जे काही असेल ते आपण तेही त्यांना देण्याचा प्रयत्न करू, करण्याचा प्रयत्न करू. आणि रस्त्यावर जे आहेत आता त्यांना गरज आहे मदतीची, आता उन्हाळा आहे, परत पावसाळा आहे, सगळ्या गोष्टी रस्त्यावर बसून नाही होत, पावसाळ्यात कुठं जाणार ते लोक सगळी, तर त्यांच्यासाठी पण आपण आपल्या शोध वृद्धाश्रमामध्ये घर देऊ त्यांना, हक्काचं शोध, त्यांचा शोध कुठंतरी संपायला पाहिजे. जसं आज आपण भामा आजीला आणलेला आहे, इकडं आहे भामा आजी आपली भांडगावला, यवतच्या पुढे भांडगाव आहे, तिथं भामा आजी आपली फिरत होती. जशी आपली छकुली आहे रस्त्यावरून तिला ससूनमध्ये नेऊन ॲडमिट केलं होतं. तर ससूनमधून तर येतात मला फोन, पण मी त्याच्याही हे करून सांगते की जे रस्त्यावर आजी आजोबा असतील तर माझा नंबर मी देईल तुम्हाला, तर तिथं नक्की कळवा फोन करून की आजी आजोबा आहेत ताई आणि त्यांना मदतीची गरज आहे, तर तुम्ही नक्की ती मदत तुम्हीही करा आणि मीही करेन. तुम्ही मला फोन केला तर खूप मोठी मदत होईल तुमची आणि मला जितकी होईल तितकी मी नक्की मदत करेल त्यांची. आणि एक असं होतं की काही घरच्यांना समजावून आपण त्यांच्या घरी आपण ठेवून येतोय. आता थोडंसं होतं घरच्यांमध्ये मतभेद होतात, वैतागतात तेही हेही, तर त्यांच्या दोघांमध्ये सुला करून त्यांना सांगून त्यांच्या घरीच त्यांना ठेवून यायचा पण प्रयत्न करत आहोत आम्ही. आणि तीही काम करायचे आपल्याला आणि हेही काम करायचे. निराधारांसाठी तर आपण आहोतच, नेहमीप्रमाणे करतोयच काम, पण कुठंतरी अजून तसंही काम करावंसं वाटते. आज कसं होतं, जे वृद्ध आजी आजोबा आहेत, घर आहे किंवा भाड्याचं घर आहे तिथं राहत आहेत आणि त्यांना आधाराची गरज आहे, मग असं माहिती नसतं कुणाला, मग आम्ही तिथंही जाऊन त्यांना बघू करू. तर आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तेच सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा माता माऊल्या जर कुठं तुम्हाला दिसले आजी आजोबा तर नक्की ह्या शोध वृद्धाश्रमाला कॉन्टॅक्ट करा, आपण मदत करूया त्यांची. आणि आज दोन दिवस झालं व्हिडिओ ह्याच कारणामुळं नाही आला, तर मी फिरते, कारण जिथं आपल्याला ह्या यूट्यूबच्या माध्यमातून फोन आला तिथून आपण जाऊन त्यांची चौकशी करून त्यांचे काही घरचे मतभेद मिटवून त्यांना तिथंच ठेवून आलेलो आहोत आपण. तर असंही काम करतोय आता. आणि आपले आजी आजोबा तर आहेत इकडं, ते चांगले आहेत, सुखी आहेत, छान आहेत तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, आणि ह्यांचाही सगळ्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असाच राहावं. तर कुणालाही आढळले वृद्ध आजी आजोबा तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा आणि नंबर रोहितला सांगेल मी द्यायला. आणि आमच्या ह्या चकुलीवर इथल्या सगळ्या लोकांवर खूप सारं प्रेम करत राहावा. आपल्याकडे खूप छान पाहुणे आलेले आहेत, तर त्या पाहुण्यांची ओळख मी त्यांना विचारणार आहे. पण जे ताई आहेत त्यांचा हा नातू आहे, ती मुलगी आहे त्यांची, ते मिस्टर आहेत आणि छोटी एक परी आलेली आहे आमच्याकडे. तर त्यांचंही म्हणतो ना आपण परमार्थ पण करतायत आणि स्वार्थ पण त्याच्यात म्हणता येईल. आज त्यांची विठू माऊली मेस आहे, त्या मेसमध्ये कॉलेजला बाहेर गावातून शिकणारी मुलं वगैरे जेवतायत, तर ते खूप चांगलं काम करतायत. त्या मेसमध्ये खूप चांगलं सात्विक जेवण त्या मुलांना देतायत. कारण का तर का तर त्यांच्या आई वडील लांब राहतात आणि ते शिकण्यासाठी इथे येत आहेत, तर त्यांना आपण चांगलं जेवण दिलं पाहिजे. उद्या ते उद्याचं भविष्य आहेत आणि कुठेही त्यांना आजार नाही झाला पाहिजे, जेवणामधून कुठलीही गोष्ट त्यांना नाही झाली पाहिजे, विकनेसपणा नाही आला पाहिजे. तर पुणे म्हणजे शिक्षणाचं माहेरघर आहे आणि आज आपल्या अनेक ठिकाणातली मुलं आज तुमच्याकडे येऊन सांगत असतील, कधी कुणाकडे पैसेही नसतील, पण ताई खूप छान लोकांची मदत करतायत. तर आज तसंच त्यांनी आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून बघून आज आपल्या शोध वृद्धाश्रमाला जेवण वाढलं. मला तो जेवणाचा व्हिडिओ नाही घेता आला, पण त्यांनी आज इतकं छान जेवण आणलं होतं इथं राहणाऱ्या आपल्या सगळ्या ह्या आजी आजोबांसाठी. आवडलं का जेवण ताईचं?
आवडलं आवडलं, मस्त.
आवडलं आवडलं, मस्त जेवण.
तर मस्त होतं ना?
रस, बटाट्याची भाजी मस्त एकदम.
चांगलं. बटाटा भाजी, चपाती, हा, चटणी, वरण, चपाती नाही का?
अजून हो का? हा, चपाती.
हा
तर
आमरस आमरस कसा वाटला?
हा हा रस, आंबाचा रस.
छान वाटलं, छान छान.
हा,
छान होतं ना? तर ताईंनी खूप छान सगळं
हा, छान आहे, मस्त आहे,
एकदम सुंदर जेवण.
सुंदर आहे, चांगलं आहे,
जेवण आणलं होतं. आणि ताई स्वतः मेस आज वीस वर्षापासून त्यांचा सगळा व्यवसाय आहे तो, तर त्याच्यामध्ये माहिती आहे वृद्धांना कसं द्यायचं, म्हणजे त्यांना खूप सगळी माहिती आहे. तर त्यांनी तसंच जेवण आज आपल्या इथं आणलं होतं. यांना तिखटनं मसाल्याचं सगळं एकदम छान जेवण होतं आणि खूप छान जेवण जेवले सगळेजण.
छान. हा हा
आणि तुम्ही तुमच्या हाताने वाढला आणि आज चिंतामणीचं दर्शनही तुम्ही केलं.
हा हा.
तर खूप लांबून येऊन हे सगळं करणं आणि वेळेतून वेळ आपल्या सगळ्या ह्या खूप सारा आपल्या मागे ताणतणाव असतो, त्याच्यातून वेळ काढून तुम्ही आज आमच्या वृद्धाश्रमाला भेट दिली.
हम्म.
तर मी तुम्हाला आज तुमची ओळख विचारणार आहे थोडक्यात. तर आपली ओळख?
मी उज्ज्वला पारसवार, मी सहकार नगरला राहते.
हां,
मी वीस वर्षापासून विठू माऊली मेस चालवतीये. ह्याच्यामध्ये अन्नदान करताना किती आनंद आहे हे मला जवळनं अनुभव आ- मिळालेला आहे. त्याच्यामुळे माझं कार्य वेगळं आहे, तुमचं कार्य वेगळं आहे. तुमच्या कार्याला तर मी एकदम सलामच करते. हे करणे फार अवघड काम करताय तुम्ही, पण तरी पण मी म्हणतात ना, तुमच्या कार्यामध्ये मी माझा खारीचा वाटा म्हणतात तशा पद्धतीने मी माझ्या तर कडून मी तुम्हाला काही पाहिजे असेल तशी मदत मी करेन अशी मी तुम्हाला आज आश्वासन देतेय. आणि मी याच्या पुढे तुम्हाला अशी मदत काही ना काहीतरी करतच राहणार आहे. तर तुमचे हे कार्य तुम्ही सतत चालू ठेवा, ह्याला खंड कधीही पडू देऊ नका.
धन्यवाद.
परमेश्वर तुम्हाला शक्ती नक्कीच देतील, या कार्याला यशही मिळेल आणि आमच्यासारखे तुम्हाला नक्कीच सहाय्य करेल.
तर आज आपल्या ताईंची तर मदत आहे, त्यांची मुलगी आहे, तिनेही आपल्या वृद्धाश्रमासाठी आज मदत केलेली आहे. तर तिनं काही भांडे नव्हते, मला विचारलं की काय लागते आणि ताईंनी पण विचारलं होतं. तर पातेले छोटे छोटे पाहिजे होते, मला तवा नव्हता. तर त्यांनी मला एक सहा का काय पातेले आणले ते एका खालचे एक एका व्यवस्थित, म्हणजे मला जे पाहिजे होते ते त्यांना कळलं. आणि इथं राहणाऱ्या आपल्या आजी लोकांना काही साहित्य आणलेलं आहे, खाली आहे. तर ताई खरंच खूप धन्यवाद. सर तुमचेही धन्यवाद, तुम्ही खूपदा रडलात, मला वाईट वाटलं, तूही रडलीस.
अरे
तर रडण्यासारखं काही नाहीये, हे सगळे सुखी आहेत.
नाही नाही, आणखी बाबा हे कार्य खूप छान आहे आणि ते आम्हाला आत्मीयतेने आवडते की बाबा हे करणारं कोणतरी आहे.
प्रत्येक व्यक्ती आजकालच्या जगामध्ये फक्त स्वतःचाच विचार करतो.
हा, तो नाही.
मी माझी लाईफस्टाईल कसं छान जगेल, मी माझ्या पुरती कसा छान जगेल. पण ह्याच्याही बाहेर खूप काही गोष्टी आहेत की मी हा पणा सोडला तर त्यामध्ये स्वामी असतात की ते बाकीच्या इतर गोष्टी ते दाखवतात.
काकूंच्या बाबतीत आता रिअली सांगायचं म्हटलं तर आपल्या घरात एक दिवसासाठी एक जर पाहुणा आला तर एक दिवसाचा आपण त्याचा खूप सुंदर पाहुणचार करू, त्याला सगळ्याच गोष्टी पुरेपूर प्रसन्न करण्याचा प्रयत्न करू. पण त्या एक दिवसानंतरच्या पलीकडे जेव्हा आपल्याला वाटतं अरे बापरे आता होतंय, हा चला कष्ट पडतायत, हा बाबा माझ्या प्लॅनिंग मध्ये काहीतरी मिसमॅच होतंय, माझं माझं स्टाईल लाईफस्टाईल थोडंसं विस्कळतंय. आपण जर जीवनामध्ये जीवनात एक दिवसाच्या पलीकडे गेलो तर आपण इतकं अस्वस्थ होतो. तर या ताईंचं कार्य आहे हे कितीतरी वर्षापासून चालू आहे, ज्यामध्ये त्यांचा स्वार्थ नाही. नाहीतर प्रत्येक व्यक्ती आत्ताच्या काळात म्हणजे आम्ही सहित म्हणू की माझा फायदा कसा असेल तर मग मी पुढे जातो, मग हा सगळा ही कलयुग आहे असंही म्हणू शकतो. पण या ताईंचा रिअली हॅट्स ऑफ आहे. मी सगळ्यांना प्लीज याही दृष्टीने आवाहन करते की जर स्वामींनी जर परमेश्वरांनी आपल्याला जर कॅपेबल बनवलं असेल की आपल्या उत्पन्नाच्या मधला किंवा आपल्या कष्टाचा काही भाग आपण अशा व्यक्तींना द्यावा की जे जन्म जन्मभर त्यांना आपली जाणीव राहील किंवा आपल्याला एक फिलिंग राहील की आपण कुणासाठी तरी काहीतरी करू शकलो. आणि रिअली त्यातून मिळणारे जे ब्लेसिंग्स असतात, जे आशीर्वाद असतात, त्यांचं मूल्य हे कुठल्याही हिरा मोतीच्या पुढे काहीही नाही. आणि रिअली सांगते हे आशीर्वाद जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा ते रिटर्न्स येतात. ताई तुम्हाला मी रिअली सांगते की तुमच्या तुम्हाला हे आशीर्वाद तुमच्या दोन मुलांकडून मिळाले, कारण मी जेन्युअनली सांगते हे दोघांना मी खूप जवळून बघितले. आताच्या काळातली मुलं आणि ह्या दोघांपुढचं म्हणजे ह्यांची जी वागणूक होती, ह्यांच्या परीने जे त्या आईला मदत करतायत, ह्यांची जी मेंटॅलिटी आहे ही आत्ताच्या काळातल्या मुलांशी रिअली मॅच होत नाही.
इकडे राजा,
पण ही जी आहे हीच काकूंची संपत्ती आहे अशी म्हणते. आणि फ्युचरमध्ये त्यांच्या आईचं खूप म्हणतात ना नाव तर म्हणतात मोठं करणार तर आहेत, तिला साथ पण देणार आहे आणि त्यांना गॉड गिफ्ट सगळं छान छान मिळणार पण आहे.
तिकडे बघ, तिकडे बघ.
Thank you so much.
तर आता तुम्ही म्हणसाल की कोण होती ती ताई, तर ही लेक्चर आहे, <laughs> म्हणजे खूप चांगलं लेक्चर देणारी आहे कॉलेजमध्ये आणि ती टीचर आहे म्हणू शकता तुम्ही. <laughs> तर असे बोलतातच म्हणजे, पण एवढं काही हे नाहीये, एक सामान्य आहे आणि माणूस म्हणून एक माणसाविषयी जाणीव झालेली आहे आणि ती जाणीव कोणीतरी करून दिलेली आहे आणि ती जाणीव हृदयाला जाऊन भिडलेली आहे, म्हणून त्या जाणीवाच्या पलीकडे काहीच दिसत नाहीये.
Right.
कोणी लहान कोणी मोठं नाहीये, आपण सगळे एकाच नावेमध्ये बसलेलो आहोत आणि एकाच रस्त्याने जायचे. फक्त रस्ता एक आहे, आत्ताचे मार्ग वेगवेगळे आहेत. म्हणून असं वाटतं की प्रत्येकासाठी रस्ता एक आहे तर मार्ग कशाला शोधायचे, म्हणून ही मार्ग शोधलेला आहे ह्या लोकांचा. तर मी फक्त सेवा करते, देणारे हात तुमचे आहेत आणि तुम्ही देताय म्हणून मी करते. मला करणारं बनवलं, तुम्हाला देणारं बनवलं आणि तुमच्यासारख्यांनी असंच देत राहावं. आज माझ्याच वृद्धाश्रमाला नाही तर तुम्ही अनेकांच्या वृद्धाश्रमाला मदत केलेली आहे, अनेक ठिकाणी जाऊन बघितलेलं आहे.
तर खरंच प्रत्येकाला गरज असते मदतीची, तर तुम्ही तिथंही जाता आणि आज माझ्याही वृद्धाश्रमाला येऊन भेट दिली. सगळ्यांशी तुम्ही छान गप्पा मारल्या, सुखदुःख विचारलं त्यांचं. असं कोणीतरी विचारणारं राहावं ह्या वयामध्ये, ते तुम्ही खूप छान त्यांना समजावलं, एका मोठ्या मुलीसारखं किंवा बहिणीसारखं, तू नातीसारखं त्यांना एक छान शिकवलं, समजावलं. तर हे त्यांच्याशी अटॅच व्हायला पाहिजे एक नातं आपुलकीचं, आणि हेच पाहिजे त्यांना.
ना.
त्यांच्याशी बोलणारं कोणी नाहीये आज, फक्त ते लोक एकटे झालेले आहेत.
हम्म त्यांच्यासाठी दुसरं काही ते.
तर तुम्ही जे खूप छान त्यांच्याशी एवढा तुमचा टाइम, बिझी टाइम यांच्याशी घालवला तुम्ही आणि खूप त्यांना समजावून सांगितलं की तुम्ही कसं काय आणि कसं राहायला पाहिजे. तर ताई खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. आणि आज ह्या कुटुंबाचे खरंच मनापासून धन्यवाद करते की ते आज वेळेतून वेळ काढून आपल्यापर्यंत आलेले आहेत. तर छकुली, असंच भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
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 शंभर वर्षा.